एवढे मोठे भांडे धुवाचे आहे अजून. आणि आता सगळेचे जेवण गिवणं सगळं निपटले. आता म्हटलं जेवण करतो म्हटलं मग, पण मग जेवण करून घेईन तर मग भांडे घासायच्या जीवावर येईन. त्याच्यापेक्षा नंतर करेन जेवण. भूक तर लई लागली, पण जाऊ दे, काय करतं. आताही घासणंच आहे आणि मग घासणंच आहे. पहिले भांडे घासून घेतो आणि मग जेवण करून घेईन. एवढ्या मोठ्या घराचं काम म्हटलं पूर्णचं पूर्ण एकटीवर टाकून देते म्हटलं. माझी सासूबाई काही नाही बोलत आणि थोडंसं करायला लागलं तर तेवढंच काम हलकं होते ना. हां, पण म्हटलं माझी सासू काही मन नाही टाकत आणि माझी ननद तर काहीच नाही टाकत. आता ते बिचारी एका दिवसासाठी आली, तिला काय बोलू? ते तर तशी चांगलीच आहे, पण माझ्या नंदीनं करू नाही लागायला पाहिजे काय? हां, एक दोन माणसाचं आहे काय घरी? एवढे मोठे जणं, पाच सहा जणं, आणि एकटी सकाळचे संध्याकाळपर्यंत करू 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 म्हटलं माझ्या दम निघते म्हटलं. पण यायले मी काहीच कदर येत नाही, काहीच कदर याले. आपली जिंदगी अशीच आहे म्हटलं. आपलं दुःख सुख कोणीच नाही समजत, कोणालाच आपली कदर नाही येत. फक्त सासरच्या लोकाईले एक मोल करील पाहिजे. त्याचं ऐकलं तर ठीक आणि नाही ऐकलं तर काहीच नाही. त्याच्या मनानंच सगळं चालायला लागते. आता ते वरण केलं तर वरण म्हटलं पूर्णचं पूर्ण संपलं, सगळेनं खाल्लं, पण काहून केलं याच्यावरच किती बोलणे ऐका लागले. आणि मै सासू माझ्या नंदीला काहीच बोलत नाही. मै ननद म्हटलं जे मनात येते ते बोलते मले, पण मै सासूही नाही बोलत. सासू तर जाऊ द्या, तिथंच माझा नवरा बसला होता, माझा नवराही काही नाही बोलत. फक्त फक्त माझा सासरा बोलते मग इकडून, बाकी कोणीच नाही बोलत म्हटलं. ज्याची गरज आहे तोच नाही बोलत तर आपण कोणाशी आता हे करत. जाऊ दे, काय करणार आहे.
अरे पिहू, आण इकडे बॉल, आण इकडे, आपण खेळू इकडे. आण पिहू इकडे बॉल.
मम्मा, तुम्ही खेळता काय मामा?
हो ना पिहू, ये इकडे, ये इकडे, बॉल घेऊन ये बरं. सविता, कसं आहे बाई घरी? सगळं चांगलं आहे?
हो बाबा, सर्व चांगलं आहे. सगळे मस्त आहे म्हटलं, काही टेन्शन नाही आहे.
जवई बापू कसे आहे? चांगले आहे? काम किम चालून राहिलं तिचं?
हो बाबा, काम चालू आहे ना, चांगलं चालू आहे काम. सगळं चांगलं चांगलं आहे. हे पहा सविताचे बाबा, मी काय म्हणतो, मस्त सविताला साडी घेऊन द्या तुम्ही आता उद्या, आणि चांगली साडी आणजा तिच्यासाठी, नाही तर मग पैसे देऊन द्या, मी चालली जाईन तिला घेऊन साडी घ्यायसाठी.
बरं बरं, मला काय समजते त्याच्यातलं, साड्यातलं आणि माड्यातलं? हां, आणि मै पसंत काय तिला पसंत येणार आहे काय? आणि मला समजते तरी काय? हां, म्या म्हटलं कधी घेतली काय? तुलाच तर नाही घेतली अजून काही साडी या काही वेळा. मी असं करन, तुला पैसे देऊन देईन आणि तू आणि सविताला घेऊन जाजो बाजारात आणि घेऊन येजो. बाजाराच्या इकडे मार्केट आहे की नाही ते, तिथून घेऊन येजो, चांगली आणजो.
हा हा, चांगली आणून ना, वा काहून नाही आणून माझ्या पोरीसाठी चांगली साडी? फक्त तुम्ही पैसे बराबर दे जा मला.
देईन नाही तर काय? हां, माई पोरगी काय 17 वेळा येते काय? वर्षातून एक वेळा तर येते, एक अन दोन वेळा. हां, तर एक साडी नाही घेऊ शकत काय म्हटलं तिले मी? जेवढ्याची म्हणून तेवढ्याची घेऊन देजो, काही टेन्शन नको घेजो तू. पैसे लागले तसून सांगतो मला।
नाही हो बाबा, साडी कायले पाहिजे? मी तर मजाक करून राहिली होती। तशी मी काय साडी घालतो काय, तुम्हाला तर माहीत आहे। साडी गिडी नाही पाहिजे मला।
काही बोलतो सविता तू? हा, एक साडी नाही घेत काय म्हटलं बापाच्या घरून? हा, साडीच तर देऊन राहिलो बापा, काही देऊन राहिलो का अजून तुले? हा, मस्त कपडे घे, काही टेन्शन नको घेजो। आणि आपल्या पिहूसाठी मस्त ड्रेस आणजो म्हटलं। हा, मी उद्या पैसे देईन, तू आईसोबत जाजो आणि घेऊन येजो। आणि सविता ताई, माईकडूनही आणजो पिहूसाठी एक ड्रेस, मी देईन तुला पैसे माझ्याच्यातले। मस्त ड्रेस आणजो पिहूसाठी।
कायले पाहिजे रे पिंट्या? देऊन राहिले ना बाबा, बस होते एक ड्रेस। एवढे ड्रेस कायले पाहिजे? घालते काय ते? साधे साधे तर कपडे घालते, टी शर्ट न पॅन्ट तर घालते ते फक्त। कायले पाहिजे एवढं?
नाही होत घेऊन येजो ना, घेऊन येजो, तिच्या पसंतीनं मस्त घेऊन येजो, त्याचे म्हणून ना तेच देजो तिला घेऊन। मी काय म्हणतो मंदा, चहा कर बरं एखादा कप, जाय बरं।
हो थांबा थांबा, सांगतो राधिकाला सांगतो चहा कर म्हणून त्या बाबासाठी।
अहो आई, एक कप कायले, सगळीसाठीच करून घे ना म्हणा। हां, आता जेवण झाल्यावर चहा होऊन गेला का मग टेन्शनच नाही राहत। सगळीसाठीच करून घे म्हणा चहा म्हणा, जाय सांगून दे तिले।
मी पण चहा माझ्यासाठी सांगतो, माझं डोकं दुखून राहिलं।
बरोबर आहे ना, तो डोकं तर दुखणार नाही तर काय होईल? हां, घुस ना त्या मोबाईलात घुस, काम धंदे काही दिसत नाही तुले, आणि दिवसभर मोबाईल पाहिना आहे, रात्रभर मोबाईल पाहिना आहे, खाणं आहे आणि झोपणं आहे, त्याच्याशिवाय काय आहे तुले?
जाऊ द्या ना हो, काय तिच्या मागं लागता तुम्ही? अहो आई, सवयच पडली आहे तेले। जेव्हापर्यंत ते मला बोलत नाही ना तेव्हापर्यंत तेले म्हटलं चहा गोड नाही लागत, तेले सवय पडून गेली।
हो म्हणता, मला सांगून राहिला होता ह्या पिंट्या म्हणे इले रश्मीले घ्यायला आलती म्हणे पाहुणे म्हणे, आणि तिची सासू आलती म्हणे।
हो आलते ना, आलते न्याले आलते। चल म्हणे इले म्हणे, पण काय टसं टसं बोलून राहिली होती तिची सासू तिले। हां, आणि हिचंही मन नव्हतं, आता तिथं येले करते म्हणते हिचे, आणि इले त्रास देते, आणि इथं आल्यावर गोड गोड बोलून राहिले होते। आणि मग आली होती ते आपल्या अवकातीवर, मग टसं टसं बोलून राहिली होती। मग हे काही म्हणे जात नाही म्हणे रश्मी म्हणे, जात नाही म्हणे आई म्हणे मी म्हणे। मग आता हे चाललीच नव्हती तर मग मी काय करणार आहे? मी आणि मग पिंट्या काही बोललोच नाही। मग ते पाहुणे रागाच्या भरात निघून गेले आणि मग तेव्हापासून त्याचा फोनही नाही आला। काहून रश्मी, आला होता का त्याचा फोन? कुठं बाई, कुठं आला त्याचा फोन? लोक तर फोन नाही आला गेले तेव्हापासून, काहीच तर नाही आलं म्हटलं। आणि आता काय लावते ते फोन म्हणून?
आता काय लावते म्हणजे? हां, काहून तुला सासरी जायचं नाही आहे काय?
बाबा ते मला लय त्रास देते, तुम्हाला नाही माहीत। म्हटलं माझी सासू माझ्या मागच लागली राहते म्हटलं, माझा नवरा काही चांगला नाही आहे, आणि माझी ननद मला लय त्रास देते, कोणीच चांगलं नाही आहे म्हटलं माझ्या घरचं म्हटलं। मग मी तिथं कशी संसार करू? हा, मायाकून तिथं म्हटलं एक दिवसही नाही राहणं होत म्हटलं।
पण रश्मी, तू लग्न होऊन फक्त 15 दिवस तर राहिली तिथं। हां, 8 दिवस तर पाहुण्या पाहुण्यातच निघून गेले असं, आणि 8 दिवसात तुला सगळीचा स्वभाव समजू याला। हां, आणि सारेच त्रास देते तुले, तू कोणालाच त्रास देत नाही आहे ना? म्हणजे सारे तुले त्रास द्यायसाठीच आहे ना?
काय मंदा, तू हिच्या गोष्टीवर विश्वास ठेवतो म्हटलं? तुया लाडात म्हटलं जास्त सोडून राहिली ते. हा, जास्तच वाया चालली. जरासा दबाव ठेव तिच्यावर.
नाही हो सविताचे बाबा, तिले त्रास असेल म्हणूनच ते म्हणून राहिली ना. हा, नाही तर आपल्याला काय खुशी आली काय तिले घरी बसवायची? आता तिले त्रास होऊन राहिला होता म्हणते, तर म्हणूनच ते आली ना इथं. नाही तर कोणाला असं चांगलं वाटते काय कोणाचं संसार उद्ध्वस्त करायले? पण नाही, या विषयावर म्हटलं मी बोलतो म्हटलं, कारण की 15 दिवसात तिला काय समजणार आहे त्या घरचं? हा, जेव्हापर्यंत 2-3 महिने होत नाही तेव्हापर्यंत वातावरणात आपल्याला मिसळायला वेळच लागते ना. आता एकदमशी लग्न झाल्याबरोबर का आपल्याला सगळे समजू येते काय? हा, आणि तू नाही काय तिच्या बाऱ्यात लयच हावडी आहे म्हटलं, तू लयच विचार करतं आणि ते तुया फायदा उचलते मग.
हे पाय सविता, आता ते पाहुणे घरापर्यंत आले होते तर यायचं काम नव्हतं काय? हा, तिले कपडे मपडे भरा लागत होते तिचे आणि पाठवून द्यायला पाहिजे होतं. हा, एवढाही काही जवळ तो बेकार थोडी ना आहे, पाहिलंच आहे ना आपण. हा, साधं सुद्धा तर नवरा आहे तिचा.
हा, साधा सुद्धा नवरा आहे ना? हा, म्हणजे सगळे चांगले आहे, मीच वाईट आहे, मीच वाईट आहे ना, बरोबर आहे ना? तुम्हाला मीच वाटतो ना?
तसं नाही आहे रश्मी बेटा, संसार होय ते. हा, संसार होईना तो तुया. अशी करशील तर कसं होईन मग? हा, त्या आता ते घरापर्यंत आले होते तर तुझं काम नव्हतं काय जायचं? काहून नाही गेली तू? हा, सगळं म्हटलं तुला शेकी तुझी माय देते. तुझ्या मायच्या शेकीच्या आहे ना सगळा ताल आहे म्हटलं तुमचा दोघीचा.
अहो, जेव्हा पोरगी म्हणून राहिली का ते तिथं सुखी नाही आहे म्हणून, तर मग कसं मन करण तिला पाठवाले? तुम्हीच सांगा ना. हा, मय मन करणार आहे काय? आपल्या पोरीले तकलीफ राहिली तर मायचं मन करते का तिले तिथं पाठवाले? काही बोलता तुम्ही, मी कायले शेकी देतो तिले? हा, शेकी नाही देत मी. आता तिचं मनच नाही म्हणते झाले, तर मग काय करता?
मनच नाही झाले? हा, काहून, काय आहे तिच्या मनात? काय आहे म्हणा, सांग ना म्हणा. मन नाही आहे तर झाले काय करतं तर मग? हा, काय करतं? लग्न काच्यासाठी केलं? बस लग्न करून द्या आणि येऊन बसून जा अजून माहेरी, याच्यासाठी केलं काय लग्न? बाबा 8-10 दिवसाच्या नंतर आताच तर आले घरी आणि येईल टेन्शन देणं काही चांगली गोष्ट नाही आहे. मीच या गोष्टीला बदलवतो. हां, अजून वातावरण गरम होऊन जाईन घरचं. हां, जाऊ द्या जाऊ द्या बाबा, टेन्शन नका घेऊ तुम्ही. पाहू मग आपण काय होते तर. रश्मी, मी काय म्हणतो, जाय बरं राधिकाला सांग बरं चहा कर म्हणा सगळीसाठी.
मी गिनी जात, माझ्या जीवावर येऊन राहिलं. जाय दादा, तूच सांगून दे वहिनीले, चहा आणून घे म्हणा सगळेसाठी.
हे पोट्टी कोणत्या कामाची नाही आहे म्हटलं, काहीच नाही ऐकत.
जाऊ दे पिंट्या, मीच सांगून देतो. आता आपण किती वेळचं बसलो आहे इकडे आणि ते बिचारी एकटीच कामं करून राहिली तिकडे. मी पाहून येतो. आता होत आले सगळे भांडे धुवून, आता भांडे ठेवून देतो आणि मग जेवण करून घेतो. अरे राधिका वहिनी, कामं झालेच नाही काय हो? अहो सविता ताई, झाले ना? झाले, एवढे भांडेच राहिले होते, आता भांडे घासून घेतो म्हटलं.
वहिनी, जेवण केलं काय तर तुम्ही? नाही हो सविता ताई, मग जेवण केल्यावर भांडे घासाच्या जीवावर येते ना, मग मनही नाही करत पोट भरल्यावर काम करायचं. म्हणून म्हटलं पहिले भांडे घासून घेतो म्हटलं, मग करण म्हटलं आरामशीर जेवण म्हटलं, मग टेन्शनही नाही राहत कामाचं. पण वहिनी, तुम्ही मला आवाज तर द्यायला लागत होता. एक आवाज दिला असता तर मी घासू लागली असती तुम्हाला भांडे. दोघी मिळून लवकर झालं असतं काम. आणि तुम्हाला आता जेवण करायला किती उशीर होईल? नाही हो सविता ताई, कायचा उशीर, रोजचाच वेळ आहे हा. सगळं काम केल्यावरच जेवण करतो मी तशी. हो काय वहिनी, सगळीच्या शेवटी जेवण करता तुम्ही? हो सविता ताई, मग टेन्शन नाही राहत ना आपल्याला. सगळेले वाढून देतो, स्वयंपाक स्वयंपाक होऊन जाते, वाढणं गिरणं करून देतो आणि मग त्याचे ताटं गिटं निघते, भांडे निघते, ते सगळे घासून घेतो. मग मी जेवण करून घेतो. मग माझ्या जेवण झाल्यावर राहतेच काय, एक ताट राहते आणि एक वाटी राहते, मग ते धुवून घेतो मी, मग टेन्शनच नाही राहत मला. हो का? पण तुम्ही काही सांगायला आले होते काय? काही काम होतं काय? काही पाहिजे की तुम्हाला सांगा ना. नाही नाही, पाहिजे नाही काही, मी चहासाठी आली होती. ते बाबा म्हणून राहिले होते ना चहा करायचा, चहाची आठवण येऊन राहिली म्हणे, तर चहा कर म्हणे, तर म्हणून आली होती मी इकडे. थांबा ना तर ताई, मी करून देतो ना, थांबा, नंतर घासून घेईन भांडे, मी करून देतो. नाही हो वहिनी, करा तुम्ही, तुम्ही भांडे घासून घ्या आणि मी चहा बनवून घेतो, सगळेले देऊनही देतो, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. नाही हो ताई, तुम्ही काय नाही करता, मी देतो ना करून. का बरं वहिनी, मी या घरची पोरगी नाही होय काय? हां, चहाही नाही करू शकत काय मी? करा करा, तुम्ही करा, मी सगळेले चहा देऊन देतो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुम्हाला पाहिजे का चहा? द्यान तर दे जा मग एक कप, पिऊन घेईन मी तुमच्या हाताचा चहा. <laughs> बरं बरं, आणतो मग मी. हां, पहा बरं, हां किती मस्त ननद आहे म्हटलं मई. हां, अशी ननद पाहिजे बा. हां, मजाकी आहे, चांगली आहे, स्वभावानं चांगली आहे, अजून काय पाहिजे? हां, अशा नंदा पाहिजे, मस्तच राहते अशा नंदा. तुमची आहे का अशी ननद? हां, सांगा कमेंटमध्ये. आणि अशी नाही असेल तर मग रश्मीसारखी तर नक्कीच असेल, मला माहीत आहे अशीच आहे म्हणून तुमची ननद. हां, आणि जर रश्मीसारखी असेल तर तेही सांगा आणि सवितासारखी असेल तर तेही सांगा. बाई सविता, सांगितलं काय? सांगितलं का राधिकाले चहा करायचं?
हां बाई सविता, तिला सांगा लागत होतं, तिच्यात म्हणा मस्त अद्रक टाकजो म्हणा जरासं, डोकं दुखून राहिलं. अद्रकाचा चहा पिला ना तर मग मस्त मूड फ्रेश वाटते म्हटलं.
अहो बाबा, टाकलं टाकलं, अद्रकही टाकलं. चहा ठेवूनच आली बाबा मी. काहून राधिकाला नाही सांगितलं का त्या चहाचं? हां, बनवला असताना तिनं चहा, तिने काहून नाही म्हटलं? अहो आई, वहिनी म्हटलं जेवणही करायचीच आहे आणि किती मोठे भांडे पडले आहे, घासून राहिली बिचारी. आणि आता ते भांडे केव्हा धुईन आणि केव्हा चहा करन, तेव्हापर्यंत अजून चहाचे भांडे निघून जाते आणि मग ते जेवण केव्हा करन, किती उशीर होऊन जाईन मग. म्हणून म्हटलं आता ते भांडे घासून राहिली तर मीच ठेवतो म्हटलं चहा म्हटलं. मग काय होते, चहा केल्यानं काय आपलं हे होते काय, आपण काय आपल्या सासरी करत नाही काय?
अहो मंदा, मही पोरगी म्हटलं लय समजदार आहे म्हटलं, म्हणून असं घर चालून राहिली म्हटलं तिच्या सासरचं. आणि तिच्या सासरी म्हटलं तिच्या नंदा हां कशी वाट पाहते माझ्या पोरीची, आणि तिची सासूही म्हटलं किती प्रशंसा करते म्हटलं तिची. हां, आणि एक हे आहे म्हटलं ते लाडात चढली पाय ना, कामाची ना धामाची.
काहून ना बाबा, काहून लागतं तुम्ही माझ्या मागं? हां, तुम्हाला मीच दिसतो काय? पूर्ण घरात तुम्हाला कोणीच नाही दिसत काय मायाशिवाय? तिला सवयच पडली आहे म्हटलं, तिथेही करते आणि इथेही करते. तिच्या अंगात लय जोर आला, माझ्या अंगात एवढा जोर नाही आहे म्हटलं.
बरोबर आहे ना, तिला संसाराची जोत आहे बाई, म्हणून जोर आहे तिच्या अंगात. तुले नाही आहे ना, म्हणून तुझ्या अंगात जोर नाही आहे. पण रश्मी, तुझ्या मोबाईल कुठे गेला व? हा, मोबाईल नाही दिसून राहिला तुझ्याजवळ.
चार्जिंग खतम झाली त्याची, चार्जिंगला लावला त्याले.
बरोबर आहे ना, मोबाईलशिवाय तर आपण राहूच नाही शकत. फक्त चार्जिंग संपते तेव्हाच आपण सोडतो मोबाईलले, त्याच्याशिवाय आपण मोबाईलला सोडतोच कुठं? माणसापेक्षा माणूस झाला ना आता तो मोबाईल. नवऱ्याला सोडलं तर चालते, पण मोबाईलला नाही सोडाव.
जाऊ द्या ना व, कायले उपट नाकट गोष्टी करता तुम्ही? हां, तिच्या मागच लागून जाता तर. बरं आहे, मी काय म्हणतो, चहा झाला असेल, मी सगळ्यासाठी चहा आणतो. हा, हे माई बहीण म्हटलं, एका दिवसासाठी आली का अंगार लावायला आली काय माहीत. हां, सगळे माय मागं लागून जाऊन राहिले सगळे, बहीण माय बाप सगळे. काय करू मी आता? हां, मले म्हटलं चांगल्यानं जगून नाही देऊन राहिले हे, जगू द्याले. झाले बाप्पा एकदाचे भांडे. पण ह्या चहाचा कप कोणाचा होय? सविता ते विसरली की काय काय माहीत. अहो वहिनी, तुमच्यासाठीच ठेवला होता म्हटलं चहा, गाळून ठेवला होता. पण सविता ताई, तुम्ही घेतला काय चहा? अहो वहिनी, मी घेतला आणि सगळेला चहा एक देऊन दिला म्हटलं. आणि दोन तीन भांडे होते चहाचे, ते घासूनही ठेवून दिले म्हटलं. तुम्ही इकडे आला होत्या तर आता ते मस्त गरम गरम चहा आहे, पिऊन घ्या. सविता ताई, तुम्ही किती काळजी घेता म्हटलं, माई लयच काळजी घेता. घ्या ना तुम्ही, घ्या ना थोडासा. नाही हो वहिनी, पेली ना मी, पेली. प्या तुम्ही चहा प्या. आणि बस तेवढाच कप आहे म्हटलं आता. हो ना, डोकं दुखून राहिलं होतं म्हटलं सकाळपासून, बरं झालं चहा भेटला. अरे वा, मस्त अद्रक गिद्रक टाकलाय बाप्पा याच्यात तर. हो ना वहिनी, तुमच्यासाठी बनवला ना म्हटलं, स्पेशल चहा आहे म्हटलं तो. बरं बरं, पण वहिनी तुम्ही चहा घेऊन राहिले तर मग जेवण कधी कराल? अहो सविता ताई, भूक तर लय जोराशी लागली होती म्हटलं मगाशी, पण म्हटलं भांडे राहून जाईन म्हटलं. आणि आता नाही काय भूकच मरून गेली, आता मनच नाही करून राहिलं जेवण करायचं. आता नाही काय मस्त चहा पितो आणि झोपून जातो. आता काही टेन्शन काही घेत नाही. आणि भूक लागन तर खाईन, नाही लागन तर राहू देईन. अमाय बहिणी, कशा करताची तुम्ही? हां, जेवण नाही तर पण कामं कसे कराल तुम्ही? तुम्हालाच करा लागते म्हटलं पूर्ण घराचे कामं. असं कसं नका करू बाप्पा. हां, मस्त जेवण करत जा. असं उपाशी झोपल्यानं अशक्तपणा येईन ना तुम्हाला. नाही हो ताई, भूक लागन तर खाईन ना, खाईन ना भूक लागन तर. काय नाही ते अशक्तपणा अशक्तपणा. बरं वहिनी, मी काय म्हणतो, उद्या नाही का मी लवकरच चालली जाईन म्हटलं, दुपारपर्यंत चालली जाईन माझ्या सासरी. अमाय, कोण सविता ताई, दुपारपर्यंत चालले जाल तुम्ही? फक्त रात्रभरासाठी आल्या होत्या काय? हां, आल्या होत्या तर कमीत कमी 1-2 दिवस थांबा तर लागत होतं. नाही हो वहिनी, थांबायला पुरत नाही ना, भेटली ना आता सगळी सोबत. आणि माझी सासू बिमार राहते ना. हां, त्याले नाही काय बीपीचा त्रास झाला आता, शुगर तर पहिलेच होतं त्याले. आणि आता नाही काय माझ्या नंदीलाही ठेवलं म्या. आता महिना ना 8 दिवसापासून होती मी इथं. आणि अजून मयानं म्या तिले अजून एक दिवस वाढवून घेतला. आता तिले बिचारीले जा लागते ना. आता मै पोरगी तर लहान आहे पिहू, पण माझ्या नंदीचे लेकरं शाळेत जाते ना. आता शाळाही उघडल्या, मग शाळा पडन ना. म्हणून नाही काय आता उद्या दुपारपर्यंत चालली जाईन मी. पण ताई, अशा आल्या आणि अशाच चालल्या तुम्ही तर.
आता आता असं नाही यायचं बाप्पा, आता आले ना तर मस्त 8-10 दिवस राहिलेच यायचं म्हटलं, असं एका दिवसासाठी नाही यायचं. हो वहिनी, आता पुढच्या याच्यात येईन ना तर नक्की राहीन म्हटलं 8 दिवस. हा, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मस्त राहीन मी. बरं बरं. <laughs> पहा मित्रांनो, आता मै ननद जातो म्हणते उद्या. हां, आणि इले राय म्हणतो तर हे ननद मै राहत नाही, आणि तिले जाय म्हणतो तर ते ननद जात नाही. अशी गोष्ट आहे बाप्पा राधिकाच्या संसाराची. हां, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला प्लीज सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, एक मस्त कमेंट करा आणि जो आम्हाला चांगली चांगली कमेंट करणार ना त्यांची नावे आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये घेऊ. हां, तर मग पाहत राहा आमचे व्हिडिओ. भेटू मग उद्या.